सेवेसाठी श्री गजाननाचे वर्णन करणारे पद मी निवडलेले आहे. गणपती ही देवता सर्व देवतांचे मूळ आहे. तो सर्वांचा ईश्वर आहे. म्हणून समर्थ रामदास म्हणतात, मूळा पुरुष तू ईश सर्वा गुणांचा, निरारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, नमो पंथ आनंद या राघवाचा, जय जय रघुवीर समर्थ.
ह्याचो ह्या ह्याचो आवाज कमी करा. खूप हा.
हॅल हॅल. आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही कार्याची सुरुवात गजाननाच्या प्रार्थनेने किंवा पूजनेने करतात. गजानन ज्या ठिकाणी आहे तेथे यश निश्चित आहे. म्हणून म्हणून शास्त्रकार म्हणतात, कार्याद मंगलम कुर्यात् मंगलम तु विनाशुभम, विघ्नैर्न बाध्यते कार्ये इति मे निश्चिता मती. हा ओमकार स्वरूप आहे. सर्व मंत्रांमध्ये श्रेष्ठ असा हा ओम, हा एकाक्षरी मंत्र ब्रह्मदेवांनी व्यासमुनींना दिला. हा मंत्र एका अक्षराचा असला तरी अत्यंत प्रभावी आहे. म्हणून माऊली त्यांना वंदन करताना म्हणतात, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसवेद्या आत्मरूपा, देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. असा हा ओम, असा हा ओंकार गजानन आहे.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. का म्हणे ऐसी तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला, मकार महेश जाणीला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाची या, पहावी पुराणी व्यासाची या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, रूप गणेशाचे, रूप गणेशाचे. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नं तस्य न जायते. ती विद्येची सुद्धा देवता आहे. अशा प्रकारे गणपतीचे ध्यान अभ्यासाला बसण्यापूर्वी, विवाह करण्यापूर्वी, नवीन जागी प्रवेश करताना, युद्धाला जाण्या अगोदर आणि संकटकाळी या देवतेचे पूजन केल्यावर ती देवता निश्चित प्रसन्न होते. अशा या देवा अशा या देवाची अनेक नावे आहेत. सिंधुर्वदन, परशुधर, लंबोदर, गजानन, वक्रतुंड या नावांनी आपण त्याची पूजा करतो. ही विद्येची सुद्धा देवता आहे. ही देवता विद्यार्थ्यांवर पावते, धनाची इच्छा असणाऱ्यांना आशीर्वाद देते, पुत्र धनाची इच्छा असणाऱ्यांना धन देते, पुत्राची इच्छा असणाऱ्यांना आशीर्वाद देते आणि मोक्ष हवा असणाऱ्यांना मोक्ष सुद्धा देते. म्हणून गणपती स्तोत्रात नारद मुनींनी म्हटलं आहे, विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धन, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी लभते गती. अशी ही सर्वश्रेष्ठ देवता आहे. तिची आपण आरती करताना म्हणतो, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी, पूर्वी प्रेम कृपा जयाची. अशीच आपण गणपतीची प्रेमाभावाने आरती करूया.
अशीच आपण पूजा करूया. म्हणून मूळ पदात कवी म्हणतात, ओंकार गणनाथ विघ्नेश्वर सकलांची देवता, गजानन नित जागृत जनहिता, आ गजानन नित जागृत जनहिता, आ गजानन नित जागृत जनहिता.
श्रीराम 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 प्रभू श्रीराम. श्री.